तलवार हातात घेऊन नाचल्यामुळे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. लोकप्रतिनिधींकडून शस्त्रप्रदर्शन चर्चेला उधाण. माजी प्रशासकीय अधिकारी असलेले आमदार सिद्धार्थ खरात यांचा एका लग्न समारंभात हातात तलवार घेऊन डीजेच्या तालावर नाचतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा प्रकार काल चिखली तालुक्यातील अमडापूर इथे एका लग्न समारंभात घडला होता. आता या प्रकरणात अमडापूर पोलीस स्टेशनमध्ये आमदार खरात यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे शस्त्रप्रदर्शन कायद्यानुसार निषिद्ध आहे. त्यामुळे माजी प्रशासकीय अधिकारी आणि सध्या आमदार असलेल्या व्यक्तीकडून असा प्रकार घडल्यानं अनेकांना आश्चर्य वाटत असून आमदार खरात यांच्यावर टीका होत आहे.
साहेब, काल एक जो व्हिडिओ व्हायरल होते तुमचा, एक तलवार घेऊन नाचताना, विरोधक टीका करतायत.
ही गोष्ट खरी आहे. माझ्या मतदारसंघातलं एक लग्न चिखली तालुक्यामध्ये आमडापूर या ठिकाणी गेलं होतं. माझ्या मतदारसंघातलं ते लग्न असल्यामुळं त्या लग्न सोहळ्याला भेट देण्यासाठी मी गेलो होतो. मी जेव्हा गेलो त्यावेळी त्या ठिकाणी नवरदेवाची वरात निघाली होती आणि मला बघितल्यानंतर आमच्या तेथील कार्यकर्त्यांना आनंद झाला आणि त्यांनी मला आग्रह केला की तुम्हीसुद्धा आमच्या वरातीमध्ये आमच्याबरोबर थोडंसं एक आनंददायी म्हणून एक नाचा. आणि त्यामुळं त्यांनी मला सगळ्यांनी उचलून घेतलं. मला, नवरदेवाला, मला, आमच्या कार्यकर्त्यांना उचलून घेतलं आणि त्याच काळामध्ये माझ्या हातात कोणीतरी नवरदेवाची तलवार आहे दिली. नवरदेवाची तलवार ही सिम्बॉलिक तलवार असते, ती ओरिजिनल तलवार नसते. आणि ती तलवार आल्यामुळं आणि त्याचवेळी छत्रपती शिवरायांच्या गौरवाचं एक गाणं त्या ठिकाणी लावण्यात आलं. शिवरायाची तलवार करती अन्यायावरती वार, एक ठेका त्यामध्ये धरला आणि 10 सेकंड मला असं वाटतं की ती तलवार मी हातामध्ये धरली. त्यानंतर मी तिथून त्यांचा निरोप घेऊन निघून गेलो. बस इतकाच विषय, या पलीकडे कोणतं नाही. मात्र विरोधकांनी या विषयाचा अतिशय बाऊ केला आणि मी जणू तलवार घेऊन फिरवतो आहे आणि बेभान होऊन नाचतो आहे असं काही घडलेलं नाही. 10 सेकंड ती तलवार मी शिवरायांच्या गौरवाच्या गाण्याच्या वेळी ती हाती घेतली आणि त्या गाण्याला प्रतिसाद दिला, इतकंच, बाकी काहीही नाही.
आता उबाठा गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्यावरही अमडापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.